नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे तर ते आपण कशा पद्धतीने वाढवू शकतो, आपण आपल्या पशूंना कशा पद्धतीने निरोगी ठेवू शकतो, तर या संबंधी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपल्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. मित्रांनो, आपण जर आपल्या पशूंमध्ये आपल्याला दूधवाढी संबंधित कुठल्याही प्रकारच्या अडचणी येत असतील तर त्या ठिकाणी आपण आजचा जो व्हिडिओ आहे तो पूर्ण पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपल्याला आपल्या पशुने जर दूध जे आहे ते चांगल्या क्वांटिटीमध्ये दिले आणि चांगल्या क्वालिटीने दिले तर मित्रांनो आपल्याला या दुधाचा जो मोबदला आहे तो देखील चांगला मिळतो. परंतु मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण आपल्या पशूंना आवश्यक असे जे घटक आहेत, विटॅमिन्स असतील, मिनरल्स असतील किंवा जे मिनरल मिक्सचरच्या पावडर येत असतील किंवा लिक्विड येत असतील तर त्यांचा वापर त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंना करतो. परंतु मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे तर ते आपल्या अपेक्षेप्रमाणे त्या ठिकाणी येत नाही. मग मित्रांनो, आपण आपल्या पशूंना त्या ठिकाणी कुठले जे उपाय आहेत तर ते जर केले तर आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते नक्की चांगल्या प्रमाणामध्ये वाढण्यासाठी आपल्याला फायदा होईल. तर या संबंधीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, यामधील पहिले जे औषध आहे तर ते म्हणजे लिक्विड मल्टीस्टार एच. मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपले पशु ज्यावेळेस गाभण असतात तर त्या ठिकाणीच आपण जर या लिक्विड मल्टीस्टार एच या औषधाचा वापर आपल्या गाभण पशूंमध्ये सातव्या किंवा आठव्या महिन्यामध्ये जर चालू केला तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्या पशूंच्या काशेमध्ये दूध बनवणाऱ्या ग्रंथींची साईज वाढवण्यासाठी, आपल्या पशूंच्या काशेची इम्युनिटी वाढवण्यासाठी, आपल्या पशूंच्या काशेला आवश्यक असे जे घटक आहेत ते सर्व या औषधामध्ये आपल्याला दिलेले आहेत. त्यामुळे आपल्या पशूंच्या काशेचा सर्वांगीण विकास करण्यासाठी या लिक्विड मल्टीस्टार एचचा आपल्याला आपल्या गाभण पशूंमध्ये चांगला फायदा होतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशु ज्यावेळेस त्यांची डिलिव्हरी होते तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये आपल्या पशूंच्या काशेला निरोगी ठेवण्यासाठी या औषधाचा मदत होतो. त्यामुळे आपल्या पशूंमध्ये होणारा जो आजार आहे मास्टायटिस सारखा तर तो टाळण्यासाठी देखील आपल्याला त्या ठिकाणी फायदा होतो. यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंच्या काशेमध्ये रोगप्रतिकार शक्ती वाढलेली असते, आपल्या पशूंची काशेची जी डेव्हलपमेंट आहे ती पूर्ण झालेली असते.
त्यामुळे आपले जे दूध आहे ते त्या ठिकाणी चांगल्या प्रमाणामध्ये निघण्यासाठी आपल्याला या औषधामुळे खूप चांगला फायदा होतो. तर त्यासाठी मित्रांनो, आपण आपले पशु ज्यावेळेस गाभण असतात तर त्यांच्यामध्ये सातव्या किंवा आठव्या महिन्यामध्ये आपण जर लिक्विड मल्टीस्टार एच या औषधाचा वापर केला तर मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या दुधाचे उत्पादन चांगल्या प्रमाणामध्ये वाढण्यासाठी आपल्याला या औषधाचा खूप चांगला फायदा त्या ठिकाणी पाहायला मिळतो. मित्रांनो, त्यासोबतच आपले पशु व्यायल्यानंतर देखील आपण या औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये जरी केला तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला खूप सुंदर असे रिझल्ट या औषधाचे पाहायला मिळतात. मित्रांनो, या औषधाचा डोस देताना आपण आपल्या पशूंमध्ये पंधरा ते वीस मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे आपण आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये देऊ शकतो. मित्रांनो, यामधील पुढले जे औषध आहे तर ते म्हणजे आपण आपले पशु गाभण असताना शेवटच्या महिन्यामध्ये त्यांच्यामध्ये पावडर बॅलानिऑन याचा जर त्या ठिकाणी वापर केला तर मित्रांनो, आपल्या पशूंना त्यांच्या शरीरामध्ये आवश्यक असे जे घटक आहेत तर त्या पावडरमध्ये आपल्याला त्या ठिकाणी दिलेले आहेत. या पावडरमुळे मित्रांनो, आपल्या पशु व त्यांना व्यायच्या वेळेस जो काही त्रास होतो, आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर त्यांचा जारवार जो आहे तो अडकण्याच्या ज्या समस्या आहेत किंवा आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये होणारा जो मिल्क फिवर आहे तर यांसारखे जे आजार आहेत ते त्या ठिकाणी टाळण्यासाठी या पावडर बॅलानिऑनमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. यामुळे मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना कुठल्याही प्रकारचा जो ताणतणाव आहे तो त्या ठिकाणी येत नाही. आपल्या पशूंचा जार वर वेळेवर पडतो. आपल्या पशूंमध्ये त्यांना होणारे जे मेटाबॉलिक आजार आहेत तर ते त्या ठिकाणी टाळण्यासाठी आपल्याला फायदा होतो. यामुळे सुद्धा मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये एनर्जी राहते. आपले पशु व्यायल्यानंतर चांगल्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आपल्याला दूध देतात. त्यामुळे मित्रांनो, आपण आपले पशु गाभण असताना शेवटच्या महिन्यामध्ये त्यांना पावडर बॅलनिऑनचा त्या ठिकाणी वापर नक्की करून पहा. आपल्याला नक्कीच खूप सुंदर असे रिझल्ट या पावडरचे पाहायला मिळतील. मित्रांनो, पावडर बॅलनिऑनचा डोस देताना आपण आपले पशु व्यायच्या आधी साधारणतः पंधरा ते वीस दिवस आधी सकाळी एक पन्नास ग्रॅमची पुडी आणि संध्याकाळी एक पन्नास ग्रॅमची पुडी याप्रमाणे ही जी पावडर आहे ही आपण पशूंमध्ये आपल्या वापरू शकतो. मित्रांनो, या पावडरचा वापर केल्यामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप छान असे रिझल्ट या पावडर बेलानिऑनचे त्या ठिकाणी पाहायला मिळतात. मित्रांनो, यामधील तिसरा जो प्रॉडक्ट आहे तर तो म्हणजे आपण आपल्या गाभण पशूंमध्ये वापरायचा, तर त्याचे नाव आहे पावडर गॅलॅक्शॉट. मित्रांनो, या गॅलॅक्शॉट पावडरचा वापर आपण आपल्या गाभण पशूंमध्ये केल्यानंतर आपल्या पशूंना आवश्यक जी एनर्जी आहे तर ती देण्याचे काम या पावडर गॅलॅक्शॉटच्या माध्यमातून आपण आपल्या पशूंना करू शकतो. मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंमध्ये सर्व प्रकारचे जे काही कार्य आहे तर ते करण्यासाठी पशूंना एनर्जीची खूप जास्त गरज आहे. यामध्ये मित्रांनो, आपल्या पशूंना दूध देण्यासाठी असेल किंवा आपल्या पशूंना प्रेग्नंट राहण्यासाठी असेल किंवा आपल्या पशूंना गर्भाचा विकास करण्यासाठी असेल, आपल्या पशूंना त्यांची डिलिव्हरी होण्यासाठी असेल, तर या सर्व गोष्टींसाठी पशूंना एनर्जीची ही खूप जास्त गरज असते. त्यासाठीच मित्रांनो, आपण या गॅलॅक्शॉट पावडरचा वापर आपण जर आपले पशु त्यांना व्यायच्या आधी एक वीस दिवस आधी या पावडर गॅलॅक्शॉटचा त्या ठिकाणी उपयोग केला तर मित्रांनो, आपल्या पशूंना आवश्यक अशा ज्या एनर्जीची गरज आहे तर ती त्या ठिकाणी देण्याचे काम आपण या पावडरच्या माध्यमातून आपल्या पशूंना करू शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंना त्यांची डिलिव्हरी चांगल्या पद्धतीने होण्यासाठी, आपल्या पशूंना त्यांचं जारवार पडण्यासाठी देखील, आपल्या पशूंना व्यायल्यानंतर बऱ्याच वेळा आपल्या पशूंमध्ये साधारणतः एक ते दीड महिन्याने त्यांचे दूधही कमी होत चालते, सोबत त्यांची तब्येतही कमी होत चालते. तर यासारख्या ज्या समस्या आपल्याला पशूंमध्ये पाहायला मिळतात तर त्या टाळण्यासाठी देखील आपण या पावडर गॅलॅक्शॉटचा त्या ठिकाणी उपयोग करू शकतो. मित्रांनो, या पावडर गॅलॅक्शॉटच्या वापरामुळे आपल्या पशूंची डिलिव्हरी नॉर्मल होण्यासाठी, आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन चांगल्या प्रमाणामध्ये वाढण्यासाठी, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये निगेटिव्ह एनर्जी बॅलन्स असेल, किटोसिस असेल किंवा डाउनर काऊ सिंड्रोम असतील, यांसारखे जे आजार आहेत ते पूर्णपणे टाळण्यासाठी आप आपण या पावडर गॅलॅक्शॉटचा चांगला फायदा घेऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये जर या पावडरचा वापर केला तर आपल्याला खूप सुंदर असे रिझल्ट या पावडरचे पाहायला मिळतील. मित्रांनो, या पावडरचा डोस देताना आपण आपल्या पशूंमध्ये दीडशे ग्रॅम ते दोनशे ग्रॅम दिवसातून एक वेळा याप्रमाणे या पावडरचा जर डोस आपण आपल्या पशूंमध्ये दिला तर मित्रांनो, आपल्याला खूप छान असे रिझल्ट या पावडरचे पाहायला मिळतील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये व्यायच्या आधी कुठले जे औषध आहेत त्यांचा जर त्या ठिकाणी वापर केला तर मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या आजाराच्या ज्या सर्व समस्या आहेत त्या टाळण्यासाठी आपल्याला फायदा होईल. सोबतच आपल्या पशूंचे दुधाचे जे उत्पादन आहे तर ते खूप जास्त प्रमाणामध्ये वाढण्यासाठी आपल्याला फायदा होईल. तर या संबंधात आज आपण माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या गोठ्यावरती मस्टायटिसच्या समस्या येत असतील तर त्या ठिकाणी आपण लिक्विड मल्टीस्टार याचा वापर करू शकतो. तसेच आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये जार वार अडकण्याच्या समस्या येत असतील तर त्या ठिकाणी आपण पावडर बॅलनियनचा वापर करू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये आपल्याला जर विकनेसपणा जाणवत असेल, आपल्या पशूंमध्ये जर आपल्याला एनर्जीची कमतरता वाटत असेल तर त्या ठिकाणी आपण पावडर गॅलॅक्शॉटचा वापर करू शकतो. मित्रांनो, आपण जर या तिन्ही औषधांचा वापर आपल्या गाभण पशूंमध्ये केला तर मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांचे दूध जे आहे ते खूप चांगल्या प्रमाणामध्ये वाढण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी फायदा होईल.
मित्रांनो, आपल्याला जर आपल्या गोठ्यावरती अशा समस्या येत असतील तर त्या ठिकाणी आपण या औषधांचा नक्की वापर करून पहा. आपल्याला नक्कीच सुंदर रिझल्ट या औषधांचे पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.